आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
निफाड तालुक्यातील सोनेवाडी येथील ओम चैतन्य कानिफनाथ महाराज आश्रमात महंत दिगंबर गिरीजी अण्णाबाबा महाराज यांच्या उपस्थितीत रामनवमी ते हनुमान जन्मोत्सवानिमित्तानं उद्यापासून एकशे आठ शिवपंचायतन महारुद्र कुंडात्मक महायज्ञाचं आयोजन करण्यात आलं असून तयारी पूर्ण झाली असल्याचं आयोजकांनी सांगितलंय. निफाड तालुक्यातील सोनेवाडी ओम चैतन्य कानिफनाथ आश्रमात उद्यापासून सुरू होणाऱ्या एकशे आठ शिवपंचायतन महारुद्र कुंडात्मक महायज्ञ व विविध धार्मिक कार्यक्रमांची पूर्वतयारी पूर्ण झाली आहे. महंत दिगंबरजी गिरीजी अण्णाबाबा यांच्या प्रमुख उपस्थितीत रामनवमी ते हनुमान जन्मोत्सवानिमित्ताने शिवपंचायतन महारुद्र कुंडात्मक महायज्ञासाठी नवदाम्पत्यांसह जोडपे दाखल झाली आहेत. या सप्ताह काळात विविध मठाचे मठाधिपती यांच्या उपस्थितीत होम हवन, याग यज्ञ, नामवंत हरिभक्तपरायण महाराजांचे संकीर्तन होतील. पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांनी केलंय. बागलाण वृत्तांतासाठी सुखदेव खुर्दळ.
ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. श्री नवचैतन्य कानिफनाथ महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने श्री श्री महंत दिगंबरजी महाराज उर्फ अण्णाबाबा यांच्या शुभ कृपेने एकशे आठ कुंडात्मक श्री शिव पंचायतन महारुद्र स्वाकार यज्ञ वर्ष पाचवे हनुमान जन्म उत्सव व अखंड हरिनाम सप्ताह उद्यापासून सुरू होत आहे. तर सर्व नाथभक्तांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी नम्र विनंती.
हो महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. नागेंद्र हराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय. महंत दिगंबर नंदगिरीजी महाराज यांच्या शुभ प्रेरणेने, त्याचप्रमाणे स्थानदेवता ब्रह्मचैतन्य कर्ण कानिफनाथ महाराज यांच्या आशीर्वादाने एकशे आठ कुंडात्मक शिव पंचायतन महारुद्र सुहाकार यज्ञ आणि त्याचप्रमाणे हनुमान जन्मोत्सव अखंड हरिनाम सप्ताह या कीर्तन सप्ताहामध्ये की जीवनामध्ये प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक जीवाने या आनंदाची अनुभूती सद्गुरूंच्या माध्यमातून आपल्या जीवनामध्ये प्राप्त करावी आणि त्या अनुषंगाने बाबांनी ह्या आनंदमय सोहळ्याचं सर्व नियोजन केलं आणि त्या नियोजनामध्ये मी आणि सर्व नाथभक्त यांच्याकडून सर्व भाविकांना आग्राचे आमंत्रण करतो. आदेश अलख निरंजन.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. श्री नवचैतन्य कानिफनाथ महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने व श्री महंत दिगंबरानंदगिरी महाराज उर्फ अण्णाबाबा यांच्या कृपा आशीर्वादाने एकशे आठ कुंडात्मक श्री शिवाय पंचायतन महारुद्र स्वाहाकार यज्ञ व हनुमान जन्मोत्सव व अखंड हरिनाम सप्ताह उद्यापासून श्री क्षेत्र सोनेवाडी येथे सुरू होत आहे. तरी आपण सर्व भाविक भक्तांनी या यज्ञाचा लाभ घ्यावा ही आश्रमातर्फे व सर्व भाविक भक्तांतर्फे आपल्याला नम्र विनंती.